नमस्कार मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण RRB मार्फत ग्रुप डी या पदासाठी एकूण 1 लाख प्लस जागेची भरती येणार आहे याबाबतची माहिती पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयी प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. तर मित्रांनो, गेल्या काही दिवसांपासून संपूर्ण व्हॉट्सअपवर, सोशल मीडियावर एक PDF फिरत आहे आणि ही PDF आहे RRB group D भरतीबाबतची. तर आता आपण संपूर्ण PDF पाहणार आहोत आणि ही PDF खरी आहे की खोटी आहे हे पण मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. तर बघा, rrb group D recruitment 2024, railway protection force new vacancy 2024. ठीक आहे मित्रांनो, तर अशा प्रकारची PDF आहे आणि या ठिकाणी तुम्हाला तर रेल्वेचा लोगो पण या ठिकाणी दिसत आहे. ठीक आहे, जागा बघा, जॉब्स 1,03,759 जागा या ठिकाणी जाहीर केलेल्या आहे आणि यामध्ये 10वी पास प्लस ITIवाले विद्यार्थी पण अर्ज भरू शकतात. ठीक आहे, online apply date last week of January, म्हणजे जानेवारी शेवटी शेवटी तुम्ही या ठिकाणी अर्ज भरू शकता आणि फरवरी महिन्यामध्ये तुमची लास्ट डेट राहणार आहे. ठीक आहे मित्रांनो, या ठिकाणी ही वेबसाईट पण दिलेली आहे. तर या ठिकाणी बघा, असिस्टंट वर्कशॉपच्या 11,268 जागा, असिस्टंट ब्रिजच्या 913 जागा, असिस्टंट C&Wच्या 7,284 जागा, असिस्टंट डेपो स्टोअरच्या 1,694 जागा, लोकोशेडच्या 2,204 जागा, असिस्टंट लोकोसेट 1,098, ऑपरेशन इलेक्ट्रिकल 788, पोस्टमन 14,870, signal and telecom 5,488, track machine 3,157. तर मित्रांनो, यासारख्या पदांचा या ठिकाणी समावेश दाखवलेला आहे आणि कोणत्या झोनमध्ये कोणत्या कास्टसाठी किती जागा आहे संपूर्ण मित्रांनो या ठिकाणी जाहीर केलेलं आहे, हे तुम्ही व्यवस्थित पाहू शकता. याची वयोमर्यादा पण या ठिकाणी जाहीर केलेली आहे, 18 ते 33 वर्षापर्यंत, SC STला 5 वर्ष अधिक आणि OBCला 3 वर्ष अधिक. ठीक आहे, आणि मित्रांनो या ठिकाणी फिजिकल कशा प्रकारचं होणार आहे हे पण या ठिकाणी जाहीर केलेलं आहे. पेपरचा सिलेबस मित्रांनो हा पण तुम्हाला या ठिकाणी देण्यात आलेला आहे आणि तुम्हाला बेसिक कशा प्रकारचं राहणार आहे हे पण दिलेलं आहे आणि तुम्हाला पेपरमध्ये निगेटिव्ह मार्किंग राहणार आहे हे पण मित्रांनो या संपूर्ण PDFमध्ये दिलेलं आहे. आणि एक्झाम शुल्क 250 रुपये, ओपन OBCला 500 रुपये, हे फी तुम्ही ऑनलाईनद्वारे भरू शकता असं यांचं म्हणणं आहे. ठीक आहे मित्रांनो, संपूर्ण माहिती या ठिकाणी तुम्हाला उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. तर जेव्हापासून हे PDF viral होत आहे तेव्हापासून विद्यार्थी चौकशी करत आहेत, विद्यार्थी मेसेज करत आहे की सर आम्हाला हा अर्ज भरायचा आहे, आम्ही केव्हापासून भरू शकतो, कसा भरू शकतो. लक्षात ठेवा मित्रांनो, हे जे PDF आहे हे पूर्णपणे फेक आहे, फेक PDF आहे मित्रांनो. तर अशा प्रकारची कुठलीही नोटिफिकेशन रेल्वेमार्फत या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली नाही आहे. लक्षात ठेवायचं, हे नोटिफिकेशन पूर्णपणे फेक आहे.
तर मित्रांनो, जेव्हा केव्हा रेल्वेचं नोटिफिकेशन येते तर सर्वात वर रेल्वेचा लोगो असतो. हे जे PDF आहे हे RPF प्रमाणे फेक PDF आहे. जेव्हा RPFची PDF आलेली होती सर्वात अगोदर मी तुम्हाला सांगितलेलं होतं की RPFची एक PDF fake आलेली आहे म्हणून, त्याच प्रकारची हे PDF तयार केलेली आहे. फक्त या ठिकाणी नाव चेंज केलेलं आहे, बाकीची इतर माहिती आहे चेंज करून जशीच्या तशीच PDF यांनी तयार केलेली आहे आणि व्हायरल केलेली आहे. ठीक आहे मित्रांनो, तर लक्षात ठेवायचं हे जी PDF आहे पूर्णपणे फेक आहे. सध्या भरतीला कुठल्याच प्रकारची सुरुवात व्हायची आहे, कुठल्याच प्रकारचा रेल्वेमार्फत अपडेट प्रसिद्ध करायचं आहे. तर पोलीस भरतीप्रमाणे रेल्वेवाले आपलं अपडेट जे आहे ते 3-4 महिने अगोदर पब्लिश करत नाही. रेल्वेचं जे अपडेट आहे ते वेळेवरच प्रसिद्ध केलं जाते. जसं लोकोपालाचं जी जाहिरात आहे ते वेळेवरच आलेली आहे. आपल्याला कल्पना पण नव्हती की लोकोपालाची जाहिरात येणार म्हणून हे वेळेवरच प्रसिद्ध करण्यात आलेली होती. ठीक आहे मित्रांनो,
मित्रांनो लक्षात ठेवा, हे जे PDF आहे पूर्णपणे फेक आहे. कोणीही यासाठी अप्लाय करायचं नाही आहे. अजून रेल्वेबाबत कुठल्याही प्रकारचं नोटिफिकेशन प्राप्त झालेलं नाही आहे, त्यांनी आपल्या साईटवर प्रसिद्ध केलेलं नाही आहे. ठीक आहे मित्रांनो, तर या भरतीबाबत आणखी अपडेट आला त्या व्हिडिओवर मी तुमच्यापर्यंत पोहोचवेल. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ महत्त्वाचा होता शेअर करा. धन्यवाद.